मित्रांनो माझ्या नमस्कार. बघा कुठं निघालोय बघा.
नमस्कार नमस्कार. आज नुसती रस्ता फुल आहे.
आबाला आबान पिशवीच घेतली आहे बघा. बघा
ए पिशवी घेऊन आणि रस्ता फुल आहे. आज सकाळ आहे.
कुठं आहे? आटपा आ- आटपाडी पंढरपूर मायणी सोलापूर.
आटपाडी पंढरपूर माहिती सोलापूर ह्या आता कुठल्या ठिकाणी आम्ही जाणार आहे ते तुम्ही नक्की कमेंट मध्ये सांगा.
अं, ते न- न- नक्की कमेंट आणि नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
आणि सगळेजण फसणार आहे.
कुठं चाललोय आम्ही आता सांगत नाही, पण तुम्ही आमचा व्हिडिओ कंटिन्यू बघा.
हा,
एकाच रावला घेतलाय जोडीला असा म्हणून आबा आबाला घेतलाय बुलेटवर.
आणि रस्ता दुतर्फी बसून आहे.
आबासाठी खास बुलेटवर बघा. आबाला मोठी गाडी सोसत नाही म्हणून बघा बुलेट घेतली.
हा
आबा बस डेला पडाय नाही.
बसतोय की.
मित्रांनो आलो बरं का, आबाला डोंगराव घेऊन चाललोय बघा. इकडे डोंगर आहे बघा, या डोंगराव घेऊन आबाला निघालोय बघा. महाग नुसती लाल भडक माणसं निघाली ती. आबा तू कधी लाल लाल तो गडी किती लाल भडक झाला या.
हो. ए लाल भडक गडे हो, आता नाद करायचा.
<laughs> आबाला फिराय भेटत नाही. आबाला कुठं चाललोय ओळखा बरं. लाल आज गडी सगळं गुलालान भरली गडी, रस्ता फुल आहे.
रस्ता फुल आहे.
तर मित्रांनो आम्ही निघालोय खरसुंडीला. आबाला म्हणलं ये डोंगरावर जरा कधी फिरायचं. ह्याच डोंगरावर बघा मी आय अंकिता गुडी मुनी आम्ही तिघ चौघ जण ह्याच डोंगरावर. या डोंगरावर आयला चढवली होती बघा. आय म्हणली दमादमान जात येते, येडा टाकून टाकून पलीकडनं आली. अरे आबा चढा येते का नाही?
हो येतोय. याच्यावर एखादा कुठला तर बसायला पाहिजे, घर एखादं पाहिजे.
हे ज्या डोंगरावर घर पाहिजे बघा. एकाच राव नॅट लागते का नाही गोळ खाली?
बोल की. ए अजिबात नाही.
नाही ना, गडी गडी रगवाट आहे.
मग का पळतोय रे पुढं? आबा
अरे आबा दमला का लगा लगा रोज शर्ट माग फिरणार गाडी. नाही नाही आता दोन महिने झाला गडी गडी शर्टाकडे नाही, ती गडी खायला आला या.
आबा
हर हर महादेव सिद्धनाथाच्या नावानं चांग भले. घे मोठे मोठे देवाची नाव. आलं बाग आगा गा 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 लगा आबा लय लगा
ए आबा आला का? आबा का लागला रे?
आबा पडशील. आबा कुठे गेला?
आबाला घाटाला अडकलाय.
लगा लांब गडी थांबला लगा.
लगा उंच आहे लगा हे.
हा
उंच आहे का?
मग
लगा आबा बार काय
अरे असं रोज चढ चढ उतार केला कशाला अटॅक येतोय रे?
नाही
आपल्या घराजवळ डोंगरच नाही, काय करायचं?
व्यायाम लगा जबरदस्त होतो.
तर मित्रांनो कसं दिसतं एरिया अजून डोंगराचा तूवर तरी बारका डोंगर आहे, मिनी डोंगर तो का सगळी लाईनच्या लाईन लागली आहे बघा.
करताय लागले.
गर्दा लागली ना आबा.
आबा काय मकान दिसतंय का?
ला घर बांधाय भारी आहे बरं का इथं. एस टी बिष्टी आज रस्ता बारीक रस्ता भर फुल आहे. सासनाला निघालोय, सासणं झाली आमची इथं. आबा खोकाय लागला.
आबाला दम भरला हो.
अरे
आबाला दम लागला रे.
लय फास्ट चालला डोंगर. घरी जेवला आहे रे, त्यामुळे गाड्याला वर चढायचं ना.
आबा चक्कर लाव्या खालनं, आता खाली
होईल का?
हा
वेगान जातोय बघ.
एवढ्या कोपऱ्यात घर बांधायला लोकांनी चांगला आहे.
अरे लोकांश नव आपल्याला असा डोंगर पाहिला होता.
डोंगराकडे शेती बी आहे.
शेती बीती तर मित्रांनो ह्या डोंगरावर पलीकडे सगळी शेती बीती आहे. एस टी चालल्यावर एस टी केवढी दिसते डोंगरावर खाली. खरसुंडीला निघालोय बघा मित्रांनो. ऊन खाली झालंय, म्हणलं लय गर्दीत जायला ना, घरावर पाणी हे मारा लागतंय या, म्हणून म्हणलं एकासला पण खात वाढायचा होता, खात ही वडून झालं आणि मग निघालो आता निवांत हिरवाळचं.
रस्ता कसं तुम्ही खाऊ मुंगी ठेवायचा आहे वासा
हा नाही नाही रस्ता लय फुल आहे.
आणि तकडे डरकाय बी लागले.
कसला रस्ता आहे बघा. हो काही हो काही मस्त वातावरण आहे बरं का इकडे बनपूर इकडं एक नंबर वातावरण आहे. आपल्याला असा एखादा डोंगर पाहिला होता. मी जर इथनं आवाज मारला एखाद्या गाडीवाल्याला तर गाडीवाला थांबल का?
थांबणार शंभर टक्के जाणार.
हा आवाज जाईल का माझा? ट्राय करू का?
ए राहू दे.
मारतील लगा लई लगा ती काय वारला लागली लगा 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 ती जत्रत
आलाय पाणी घेऊन.
हे हे मी आणले.
हल हल
काय
काय त्यांच्या त्यांच्या नादात किती जरी आपण वर आणलो तर अजिबात येत नाही बघा. पण आबा वातावरण लय मस्त आहे का इकडं मित्रांनो.
वातावरण देखा
कसं आहे बघा. आबा मग काय खायचं यात्रेत गेल्यावर?
काय नाही
आता लागा तू जेवायला लागा, तुला म्हणलो लागा भजी बिजी देतो लागा यात्रेत भाव्याला का खाऊया का?
खावी मग
गडी अजून घरी दही दही भाकर खाऊन आलाय, कोबी खाऊन आलाय, तरी सुद्धा म्हणतोय खाऊया भजी. नाही नाही खाल्लंच पाहिजे यात्रा यात्रेतला.
मग काय लय मोठं डोंगर
खरं तर पोरं ही घेऊन यायचं होतं, पर आबासाठी बुलेटवर आलो. आबाला ती गाडी सोसत नाही, उलट्या होती त्या पोरांना. आता एवढं पिशवी गच्च भरून न्यायचं बा खायला. आबा आणि पिशवी काय सोडणार आबा. चक्कू बिक्कू बरंच खा फळं बिळं न्यायची. आज पाऊस येतोय असं वाटतंय लागाल.
डरकाय लागले नका सासू नाही म्हणजे
आले अर पाची काढ फुट एक आपला. हा हात खाली का माझा थोबाड दिसू ती. काढला बघा आबाला आपला सेल्फी.
खतरनाक सेल्फी निघाला.
एक नंबर, एकच नंबर निघतोय. कसलं लोकेशन दिसतंय राव त्याच्या आईला. लोक तकडं जम्मू काश्मीरला जाते ती मरायला, तकडं इकडं या फिरायला म्हणावं माळाला का बघताय तकडं डोंगुरण बर्फन. त्या बर्फा बर्फ खाण्या नादान जीवाचा प्राण जातोय. त्यापेक्षा इकडे ह्या माळाला या आपलं कुसळ बघायला का नाही खास इकडं कुसळ बघायला लय भारी.
मग काय लय भारी लागा मैदान
लोक तिकडे जम्मू काश्मीर जाते, तिकडे काय आहे रे, बरोबर आहे ना?
तर काय बर्फात मीठ टाकून चालायला.
मग काय इकडे लागा निवांत आपलं, कोणाचं भ्यान आणि कोण गोळ्या घालत नाही काय नाही, निवांत.
एसी चालू आहे, एसी चालू आहे.
एसी अजून फ्री मध्ये एसी आहे, गार गार हवा नुसती. आता हिरवळ पडलंय मित्रांनो अक्षरशः, पण ह्या डोंगरावर वार इतकं जी मस्त लागते. आणि आम्ही अजून एका मोठ्या डोंगरावर जाणार आहे, त्या आबाच्या व्हिडिओत किंवा कुठं तुम्हाला बघायला भेटेल. खरसुंडी बसला मोठा डोंगर आहे, त्या डोंगरावर जाणार.
नाद करायचं नाही.
आबा नाथ बाबाच्या नावाने चांग भले,
चांग भले सिद्धनाथाच्या नावानं चांग भले.
चांग भले. आबा खुश आहे बघा, आज आबाला घेऊन आलोय. दोघांनी मिळून काम केली, पटा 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 पाणी बिनी सगळं मारून पिट्टा केला, पिट्टा पाडला बघा त्याचा. आणि म्हणलं चल आता जाऊ म्हणजे जाऊ. आबाला कुठं फिरायला भेटत नाही हो, मी मी नेलं तर आबा फिरते ना, आबाला फिरायलाच भेटत नाही.
अरे आबा तकडे बाजार आहे वी.
<laughs> आबा लागला सगळ्या डोंगराने फिरायला लगा. तर काय तर प्रसाद दिसतोय लगा एकाच लागा लगा, लय माणसाची गर्दी झाली आहे.
होय गेला.
तर मित्रांनो तो का तिथं वाहनं थांबली बघा, तिथं काय तर प्रसाद दिसतोय या देवाचा कोणता प्रसाद वाटतं म्हणजे कोणाच तर नवस बिवस असते हो, नवस करते ती. मग ती नवस फेडायसाठी रस्त्याने बघा असे उन्हान त्रसलेले, कोण पाणी वाटतंय, कोण थम्सअप वाटतंय, कोण गरा शिरा उपीट काय नाश्ता पोहे काय बिन वाटते ती बघा, लाडू कोण वाटतंय. मग विकासराव कसं वाटतंय वातावरण?
नाही एकदम मजा आला, भारी वाटायला लागली, शिरवाळा पडलं ते एक नंबर.
भारी आहे ना? परत ताव आहे बरं का तुझ्या स्वतः लागा अजून एका झटक्यात डोंगर चढला लागत होता.
मग डोंगर काय आणि दोन सांगी
<laughs> ह्याच्या ह्याच्यापेक्षा मोठा डोंगर सोडा, काय विषय नाही काय नाही.
आणि मोठा असला चालतोय आपल्याला.
मात्रानो मित्रांनो तुम्हाला सांगतो, एकदा माणसाच्या आयुष्यातनं वारं संपलं का पुन्हा ही खेळ नाही. आज मी ह्या धर्तीवर उभा राहून बोलतोय, कधी अंगातनं वारं निघून जाईल कोणच कधी सांगू शकत नाही. त्यामुळे हाय ते जीवन आनंदात एन्जॉय करत जगायचं. लोक काय बी म्हणून शिव्या तरी दिल्या तरी काय फरक पडत नाही, धन्यवाद म्हणायचं त्याला. त्यांना माहित नाही माझ्यासारखं आयुष्य कोणच जगू शकत नाही. माझ्यासारखं जगणारं आयुष्य फक्त मी एकटाच आहे. आयुष्य एकदम एन्जॉय निवांतपणे.
अरे तू एकटाच कसा फकडी आहे की फकडी?
वार पट्या आ
हा. मी लगा जीवनाचा आनंद घेतोय लगा प्रत्येक क्षणाचा.
होय काय नेऊ का तुला जम्मू काश्मीरला?
मग ए जाणार फिरायला.
लगा तकडे गोळ्या घालती ती.
ए घालू द्या आप- आपल्याला आपली पाच मारली त्याची पन्नास मारून टाकू आपण.
<laughs> ए असं करी पाहिजे.
आणि जाताना गुंडच घेऊन जायचं. ए असलं गुंड घ्यायचं एका ए मेरलो तर मरलो पण समोर दोन पाडून जाणार.
पाकि पाकिस्तानची लागा लय माणसं बेकार.
हा. भिवून पळते ती काय गोळ्या घालते ती म्हणून का भिवून पळते ती का?
नाही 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 अजिबात नाही,
भिवून पळायच नाही, त्यांचं दोन दगड हाणायचं मग.
लढायला शिकलं पाहिजे. तर मित्रांनो आमचं आता डोंगर बिंगर फिरून झालंय मस्तपैकी, आता उतरतो निघालोय आम्ही खरसुंडीला पुन्हा एकदा सिद्धनाथ.
आणि हे मंदिर कशाचं नेमकं ओळखते लोक बघू.
आणि खालचं ह्या डोंगराच्या शेजारचं मंदिर कशाचं आहे ते कमेंट मध्ये सांगा. आणि पुन्हा एकदा सिद्धनाथाच्या नावाने चांग भले.